अठ्ठावीस जानेवारीला अजित पवारांचा विमान अपघात झाला आणि सगळ्यांना एकच प्रश्न पडला, अपघात कसा झाला? अगदी पहिल्या दिवसापासून याबद्दल वेगवेगळ्या थेअरीज समोर येत होत्या. पायलटचा रनवेचा अंदाज चुकला असेल, लो व्हिजिबिलिटीमुळे लँडिंगमध्ये चूक झाली असेल, लँड झाल्यावर रनवे ओव्हरशूट झाला असेल, इथपासून ते विमानात आधीच बिघाड असेल, विमानाचे इंजिन लँडिंग आधीच बिघडलं असेल, हा अपघात नाही घातपात असेल, अशा अनेक शंका समोर आल्या. या सगळ्या शंकांचं उत्तर फ्लाईट लँड होण्याआधी नेमकं काय घडलं, दोन्ही पायलट्समध्ये काय बोलणं सुरू होतं यातून मिळणार आहे. ही माहिती मिळेल अर्थातच विमानाच्या ब्लॅक बॉक्समधून. पण मागच्या दोन दिवसात अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स गायब झाला आहे, ब्लॅक बॉक्स खराब झाला आहे, ब्लॅक बॉक्स जळाला आहे, ब्लॅक बॉक्स परदेशात पाठवणार आहेत अशा अनेक बातम्या आल्या. वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. पण अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स कुठे आहे, तो परदेशात पाठवला जाईल का आणि ब्लॅक बॉक्समधून काय समोर येऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अठ्ठावीस जानेवारीला अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला अशी बातमी आली. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर असे दोन रेकॉर्डर ब्लॅक बॉक्समध्ये असतात. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये पायलट्समधलं संभाषण रेकॉर्ड होत असतं. यात लँडिंगच्या आधी पायलट्स काय बोलत होते, पायलट इन कमांड फर्स्ट ऑफिसरला कुठल्या सूचना देत होते, हे सगळं रेकॉर्ड होतं. तर फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये विमानाची उंची, वेग, लँडिंगच्या वेळची तांत्रिक स्थिती अशा सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होतात. त्यामुळे हा ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा असतो. ब्लॅक बॉक्सची बांधणी अशा पद्धतीने केलेली असते की विमानाचा अपघात झाला, स्फोट झाला, विमान समुद्रात बुडालं तरी ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहू शकतो. त्यामुळे क्रॅश झाला तरी ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहणं अपेक्षित असतं. पण अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाच्या ब्लॅक बॉक्सबद्दल काय माहिती येते, तर हा ब्लॅक बॉक्स जळालेल्या अवस्थेत असून तपासणीसाठी परदेशात पाठवला जाणार आहे या बातम्या सुरुवातीला सूत्रांच्या आधाराने देण्यात आल्या. त्यात काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी व्ही एस आर विमान कंपनी विमानाचा ब्लॅक बॉक्स बंद करायची असा धक्कादायक दावा केला. त्यावर बोलताना रोहित पवारांनी ब्लॅक बॉक्स बंद ठेवता येत नाही, अतुल लोंढे म्हणतात त्याप्रमाणे ब्लॅक बॉक्स बंद केला असेल तर खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून आता एक कारण लोकांमध्ये पेरलं जात आहे. ब्लॅक बॉक्स बंद करता येत नाही, पण ब्लॅक बॉक्स बंद असल्यामुळे चौकशी करता येत नसेल तर मी म्हणतोय त्याप्रमाणे हा अपघात नव्हता, हा घातच होता, हे क्लिअर होईल असा आरोप रोहित पवारांनी केला. सोबतच त्यांनी दुर्दैवी अपघातानंतर वीस दिवस झाले पण अजूनही तपासाला वेग आला नाही. केवळ व्ही एस आर कंपनीला पुरावे नष्ट करता यावे म्हणून तर उशीर होत नाही ना, की कंपनीला कोणाचा वरदहस्त आहे, हा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे असा सवाल सुद्धा केला. अमोल मिटकरी यांनी सुद्धा ब्लॅक बॉक्स जळालेल्या अवस्थेत असल्यानं डेटा रिकव्हर करायला अडचण, आता ब्लॅक बॉक्स विदेशात रिकव्हर होणार आणि लवकरच विमान अपघाताची माहिती मिळणार असे समजतो असा खोचक टोला लगावला.
ज्या ब्लॅक बॉक्समधून विमान अपघाताचं कारण समोर येणं अपेक्षित आहे तो ब्लॅक बॉक्सच जळाल्यानं पुन्हा शंका कुशंकांना बळ आलं. अशातच एक बातमी आली ब्लॅक बॉक्स गायब झाल्याची, पण ही बातमी चर्चांमधून पुढे आली होती. विमानाचा ब्लॅक बॉक्स खराब असेल तर दाल में कुछ काला है असं विधान काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं होतं. त्यानंतर माध्यमांमध्ये ब्लॅक बॉक्स गायब झाला का, तो परदेशात नेला का अशा चर्चा सुरू झाल्या. पण आता सध्या ब्लॅक बॉक्स आहे कुठे? तर अठ्ठावीस तारखेला विमान अपघात झाल्यानंतर त्याच दिवशी ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आला होता. हा ब्लॅक बॉक्स सध्या ए I बीच्या म्हणजे एव्हिएशन ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलाय. हा ब्लॅक बॉक्स सध्या दिल्लीमधल्या ए आय बीच्या लॅबमध्ये आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या ब्लॅक बॉक्सची अवस्था काय आहे? तर ए आय बीने दिलेल्या माहितीनुसार ब्लॅक बॉक्स आगीमुळे जळाला आहे. ए आय बीच्या प्रेस नोटमध्ये नमूद केल्यानुसार या फ्लाईटमध्ये दोन फ्लाईट रेकॉर्डर होते. या दोन्ही रेकॉर्डर्सला आगीमुळे डॅमेज झाला आहे, कारण अपघाताच्या वेळी दोन्ही रेकॉर्डर्सला बराच वेळ उष्णता सहन करावी लागली. थोडक्यात अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाच्या ब्लॅक बॉक्सना आगीचा फटका बसला आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डरमधला डेटा ए आय बीच्या फ्लाईट रेकॉर्डर लॅबोरेटरीमध्ये डाउनलोड झाला आहे. तर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरची तांत्रिक तपासणी सुरू आहे. ज्या कंपनीने हा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर बनवला आहे त्या हनिवेल कंपनीच्या अधिकाऱ्यांची डेटा रिकव्हरीसाठी मदत घेतली जात आहे. मग याचा अर्थ ब्लॅक बॉक्स परदेशात पाठवला जाणार का? तर अनेकदा विमान अपघातात ब्लॅक बॉक्सला जास्त नुकसान झालं असेल तर हे ब्लॅक बॉक्स ज्या देशात बनवण्यात आले तिथे पाठवले जातात आणि डेटा रिकव्हरीसाठी त्या कंपन्यांची मदत घेतली जाते. पण सध्या ए आय बीने जी माहिती दिली आहे त्यानुसार कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा डेटा रिकव्हर करण्यासाठी हनिवेल कंपनीने जिथे हा सी व्ही आर बनवला आहे तिथल्या मान्यताप्राप्त प्रतिनिधीकडून मदत मागण्यात आली आहे. म्हणजेच सध्या तरी हा ब्लॅक बॉक्स परदेशात पाठवण्यात आलेला नाही, पण गरज पडल्यास तो पाठवला जाऊ शकतो, कारण ब्लॅक बॉक्सला आगीमुळे डॅमेज झालंय. पण मुळातच ब्लॅक बॉक्सची निर्मिती अशा पद्धतीने केली जाते की कितीही मोठा अपघात झाला तरी ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहावा. काही अपघातांमध्ये ब्लॅक बॉक्स दोन वर्ष पाण्याखाली राहून सुद्धा सुरक्षित राहिला होता. मग अजित पवारांच्या विमानाचा ब्लॅक बॉक्स जळाला कसा? तर ए आय बीने दिलेल्या माहितीनुसार दोन्ही रेकॉर्डर्सना अपघातादरम्यान तीव्र उष्णतेचा सामना करावा लागला, त्यामुळे फायर डॅमेज झालं. अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाल्यानंतर अपघातस्थळी चार ते पाच स्फोट झाल्याचा दावा प्रत्यक्षदर्शींनी केला होता. विमानाला मोठी आग लागली होती, जी विझवायला बराच वेळ लागला. ही आग मोठ्या प्रमाणावर भडकल्यानं आणि ती बराच वेळ दगदगत असल्यानं दोन्ही रेकॉर्डर्सला फायर डॅमेज झाल्याचं सांगितलं जात आहे. ब्लॅक बॉक्स जरी अपघातानंतर सुरक्षित राहत असला तरी जास्त तापमान आणि बराच वेळ कायम राहणारी आग ब्लॅक बॉक्सला डॅमेज करू शकते. बारा जून दोन हजार पंचवीसला अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या फ्लाईटचा अपघात झाला होता. टेक ऑफ नंतर जवळपास छत्तीस सेकंदात ही फ्लाईट कोसळली होती, तेव्हाही मोठा स्फोट झाला होता.
फ्लाईटमधल्या प्रवाशांच्या मृतदेहांचा अक्षरशः कोळसा झालेला. ओळख पटवण्यासाठी डी एन ए टेस्ट हाच एक मार्ग होता. या अपघातात सुद्धा विमानाचा ब्लॅक बॉक्स डॅमेज झाला होता. हे नुकसान विमान क्रॅश झाल्यामुळे आणि त्यानंतर उडालेल्या आगीच्या भडक्यामुळे झालं होतं. पण तरीही सव्वीस जून दोन हजार पंचवीसला या ब्लॅक बॉक्समधला डेटा डाउनलोड करण्यात ए आय बीच्या लॅबला यश आलं होतं, अशा बातम्या आल्या होत्या. त्यानंतर ए आय बीला हा डेटा पूर्णपणे रिकव्हर करून अपघाताच्या कारणाचं विश्लेषण करायला तीन महिन्यांचा वेळ देण्यात आला होता. पण अजून तरी अधिकृतपणे माहिती पुढे आलेली नाही. जर अपघाताची तीव्रता जास्त असेल, आग मोठ्या प्रमाणात भडकली असेल तर ब्लॅक बॉक्स डॅमेज होऊ शकतो, पण तरीही त्यातून डेटा रिकव्हर केला जाऊ शकतो. फक्त यात अडचणी जास्त येतात. थोडक्यात अजित पवारांच्या विमानाचा ब्लॅक बॉक्स गायब झालेला नाही, तर दोन फेब्रुवारीला तो दिल्लीला पाठवण्यात आला आणि सध्या ए आय बीच्या लॅबमध्ये त्याची तपासणी सुरू आहे. ब्लॅक बॉक्स हा अपघातासंदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा असल्यानं तो गायब होणं शक्य नाही. त्यावर केंद्रीय तपास यंत्रणांकडून सतत प्रक्रिया सुरू असते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांच्या विमान अपघातासंदर्भात असलेलं ब्लॅक बॉक्सचं महत्त्व. अजित पवारांच्या अपघाताबद्दल अनेक शंका उपस्थित झाल्या आहेत, त्यांची उत्तरं ब्लॅक बॉक्समधून मिळणं अपेक्षित आहे. पहिल्यांदा लो व्हिजिबिलिटीमुळे लँडिंग अटेम्प्ट रद्द केल्यानंतर पायलटने दुसऱ्यांदा अटेम्प्ट केला, पण तेव्हा ए टी सीकडून गो हेड आल्यानंतर कॅप्टनने रीड बॅक दिला नव्हता. साहजिकच त्या एका मिनिटात काय झालं हा प्रश्न आहे. अपघाताआधीच्या एका सी सी टी व्हीमध्ये विमान एका बाजूला कलल्याचं दिसतंय, त्यामुळे विमानात आधीच बिघाड झाला होता का, झाला असेल तर तो काय होता हे सुद्धा ब्लॅक बॉक्समधूनच समोर येईल. को पायलट शांभवी पाठक यांचे ओ शिट हे शब्द शेवटचे म्हणून रेकॉर्ड झाले होते. मग लँडिंगच्या वेळी मुख्य पायलट कॅप्टन सुमित कपूर शांत होते का? ते काय बोलले? दोघांमध्ये काय संभाषण झालं? या सगळ्या प्रश्नांची आणि पर्यायाने हा अपघात की घातपात या शंकेची उत्तरं ब्लॅक बॉक्समधून मिळणार आहेत. त्यामुळेच हा ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा ठरेल. पण हा ब्लॅक बॉक्स गायब झाला नसला तरी जळाला आहे आणि त्यामुळे ही उत्तरं मिळायला आणखी वाट पाहावी लागेल एवढं निश्चित. तपासातल्या या अपडेट्स आणि उपस्थित होणाऱ्या नव्या शंका याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.